फ्रेंड, आज आम्ही बनवणार आहे भेंडी.
ही भेंडी आता धुतलेली आहे आणि माझी मुलगी आता चिरत आहे. आता ती तिच्या प्रकारे करत आहे, तिच्या पद्धतीनं.
अशा प्रकारे तिने भेंडी चिरलेली आहे. आता ती तिच्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. नक्कीच पहा, शेवटपर्यंत बघा. आता कांदा चिरलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आता ती तेल टाकणार. 2 पळी तेल टाकलेलं आहे तिने. आता कांदा टाकलेला आहे आणि कांदा हा सोनेरी कलर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. कांदा चांगला झालेला आहे आणि हे पण लसण असा पाकळ्या घेतलेल्या आहे तिनं, तीन पाकळ्या घेतलेल्या आहे आणि त्या चिरलेल्या आहे आणि टाकत आहे. आता टाकल्यानंतर हे होऊ द्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या, जिरं टाकलेलं आहे तिने. आता जिरं आता तिखट टाकणार आहे 1 चम्मच, ते 1.5 चम्मच टाकला तिने आणि हळद टाकणार आहे त्याच्यानंतर. ते चांगला फिरू देणार आहे आणि मीठ नंतर टाकते ती. चांगलं होऊ द्यायचं आहे. आता नमक टाकणार आहे, ते चांगलं होऊ द्यायचं. आता नंतर ही अर्धवट भेंडी चिरलेली छान प्रकारे आता फिरवायचं, सगळं मिक्स करायचं आहे आणि तिखट होणार नाही. आणि असं करून बघा तुम्ही, छान होते आणि खायला पण छान वाटते. जे भेंडी खात नाही ते पण खाऊ लागेल अशी ही भेंडी होते, चिकट होणार नाही. छान प्रकारे आता होऊ द्यायची आहे. फिरवल्यानंतर त्याला झाकण ठेवून द्यायचं. अशी झालेली आहे. मसाला टाकला तिने. आता आणखी कांदा लसूण मसाला टाकणार आहे ती. आता कांदा लसूण हा आहे, तो कांदा लसूण हा टाकणार आहे. करून बघा, छान लागते, छान होते. आणि तिच्या हातची भाजी सर्वांना आवडते आणि तिला पण आवडते. बघा भाजी किती छान दिसत आहे, बघा छान दिसत आहे. आता ती ही झाली भेंडीची भाजी आणि तिनं ताट वाढून घेतलेलं आहे. आता हे आहे आमच्या घरचा अंगणातला आंबा, कैरी आणि तिने कैरी पण घेतली, पोळी आणि भेंडीची भाजी. कशी झाली ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा आणि बाय. भाजी आवडल्यास लाईक, शेअर आणि फॉलो करा.